बिबी परीसरात वादळाचा तडाखा. लोणार तालुक्यासह बिबी परिसरात एकोणावीस मे रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास अचानक वादळासह अवकाळी पाऊस झाला. वादळामुळे अनेकांच्या घरावरील टीनपत्रे उडाली, तसेच काही ठिकाणी मोठमोठी झाडे उन्मळून पडली आहेत. बीबी मांडवा रोडवरचे झाड कोसळल्यामुळे रात्री उशिरापर्यंत वाहतूक ठप्प झाली होती. लोणार तालुक्याचं बीबी परिसरात एकोणावीस मे रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास वादळासह अवकाळी पाऊस झाला. वादळामुळे बीबी ते मांडवा रोडवर असलेले सत्तर वर्ष जुने बाबळीचे झाड उन्मळून पडले. रस्त्यावरचे हे झाड सायंकाळी पाच वाजता कोसळले होते. ते रात्री दहा वाजता जेसीबीच्या साहाय्याने हटविण्यात आले. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत वाहतूक ठप्प झाली होती. तसेच अनेकांच्या घरावरील पत्रे उडून गेली, तर काहींच्या घरावर घरासमोरील झाडे मोडून पडली होती. पडलेल्या झाडामुळे काही काळ वीज पुरवठा खंडित झाला होता. मात्र महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी तत्काळ दखल घेऊन वीज पुरवठा सुरळीत केला. वादळामुळे जीवितहानी झाली नाही, मात्र रस्त्यावर अनेक झाडे कोसळल्यामुळे मलकापूर, चिखली, बुलढाणा, साखरखेर्डा, खामगाव जाणाऱ्या वाहनधारकांना पंधरा ते वीस किलोमीटरचा फेरा घेऊन प्रवास करावा लागल्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागला. वितेश चव्हाणसह रमेश खंडागळे, live Maharashtra one news, Bibi.